आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे, रेती उत्खनन, वाळू उपसा, मटका, अवैध दारू पार्सल, अवैध दारू विक्री असे तमाम अवैध धंदे बंद करण्यासाठी शिंदे शिवसेना उपजिल्हा प्रमुखांनी रणशिंग फुंकलंय. गोरेगाव पोलीस ठाण्यात यांना लेखी निवेदन देऊन जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करा अशी मागणी केली आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाच्या वतीनं मात्र अवैध धंदे नाहीत पण बंद करून टाकतो असं साहेब म्हणाले असं खिल्लारी यांनी सांगितलं. परंतु काही पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आजही अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू असून त्याकडे तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. गोरेगाव आणि परिसरातील अनेक गावात रेती वाहतूक, रेती उपसा, रेती वाहतूक, परवाना, देशी दारू दुकानातून अवैध पार्सल चोरून लपून मोबाईलवर मटका खुलेआम सर्रासपणे सुरू आहे. प्रतिबंधित गुटखा विक्री दिवसाढवळ्या खुलेआम विक्री केली जाते असं अवैध धंदे सुरू असून गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हे सर्व अवैध धंदे बंद करण्यासाठी 3 मार्च रोजी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हुंडेकर यांना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अमोल खिल्लारी तसेच त्यांचे सहकारी यांनी गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तसेच नाका कनेरगाव चौकी अंतर्गत गावातील सर्व लपून छपून चालणारे अवैध धंदे बंद करण्यासाठी शिंदे गटाचे शिवसेना जिल्हा उपप्रमुख यांनी एल्गार पुकारला असून गोरेगाव परिसरातील सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनाद्वारे सहाय्यक पोलीस निरीक्षक हुंडेकर यांनी सर्व अवैध धंदे 16 तारखेपर्यंत बंद करण्यात येतील आणि अवैध धंद्यांविरोधात कडक मोहीम राबवण्यात येणार आहे आणि कारवाई करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. जर हे अवैध धंदे बंद न झाल्यास आपण पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त, DIG Nanded यांच्याकडे रितसर तक्रार करणार असल्याचं सुद्धा अमोल खिल्लारी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलंय. गोरेगाव परिसरात गेले कित्येक दिवसांपासून लपून छपून अवैध धंदे सुरूच आहेत, तर अवैध देशी दारू पार्सल मात्र मोठ्या प्रमाणावर वाढले असून गल्लोगल्ली अवैध देशी दारू पार्सल पुरवली जाते. त्यामुळे गल्लोगल्लीत देशी दारू विक्री होत असल्याचं दिसून येत आहे. गुटखा विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढलेली असून लपून छपून चालणारा गुटखा मात्र आता खुलेआम सुरू असून परिसरात असे अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं अमोल खिल्लारी यांनी सांगितलंय. हे सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करावे, अन्यथा 17 मार्च पासून आपण अप्पर तहसील कार्यालय गोरेगाव येथे आंदोलन छेडणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. यावेळी सदरील निवेदनावर शिंदे गटाचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल खिल्लारी, तपोवन शिवसेना शाखा प्रमुख मते, गोरेगाव शिवसेना शाखा प्रमुख विनोद खिल्लारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अंतर्गत आणि कनेरगाव चौकी अंतर्गत जे काही गाव आहेत त्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैध व्यवसाय चालू आहेत. हे तात्काळ अवैध धंदे बंद करण्यासंदर्भात आज आम्ही अवैध देशी दारू आहे, विदर्भातून मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होत आहे, इकडल्या भागामध्ये वाहतूक होत आहे.
कोणते कोणते जनावर
त्यानंतर मागाच एका आंदोलनादरम्यान रेतीची जी वाहतूक होती ती मोठ्या प्रमाणात या भागामध्ये होती, आता काही प्रमाणात कमी झालेली आहे. आज आम्हाला साहेबाला आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
या या
प्रक्रिया काही नाही, आम्ही जी डेडलाईन दिली त्यांना आम्ही 17-16 तारखेपर्यंतचा वेळ दिला सन्माननीय साहेबांना की बाबा, हे जे आमची मागणी आहे ती पूर्ण करा. तात्काळ जे अवैध धंदे आहेत आपल्या भागामधले ते तात्काळ बंद करा. नाही बंद झाले तर आम्ही 17 तारखेपासून अप्पर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत. आणि हे जे या अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये आम्हाला अनेक लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत की या धंदे बंद करण्यापाठीमागं तुम्ही उभे राहा आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा. त्याचा संदर्भ घेऊन आज निवेदन दिलेलं आहे आणि येत्या काळामध्ये हे अवैध धंदे बंद करण्याचं आम्हाला वचन गोरेगाव पोलीस स्टेशन येथील मुंडेकर साहेब यांनी दिलेलं आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन दुधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.